जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध, भगवंतांनी निर्माण केलेला सद्धम्म प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ यांना त्रिवार वंदन. प्रियदर्शी राजा सम्राट अशोक विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. नाव काय मग तुमचं?
माझं?
हां.
मीनाक्षी उमेश मोटघरे.
आज ताई मीनाक्षी उमेश मोटघरे यांच्या बाळाच्या आगमनाच्या निमित्तानं, सातवा महिना आहे ना मग?
हो.
बाळाच्या आगमनानिमित्तानं त्यांना सातवा महिना सुरू असताना आपण भगवंताची वाणी त्या आईसाठी, त्यांच्या बाळासाठी, त्यांचं बाळ सुखरूप या भवचक्रामध्ये प्रवेश करावा, त्याकरता आपण भगवंताची वाणी परित्राण पाठ, धम्म परित्राण पाठ आपण इथे घेतलेला आहे. आणि त्याच निमित्तानं त्या बाळाच्या जन्मापासून तर त्याचा हा प्रवास हा सुखाचा, शांतीचा, समाधानाचा आणि प्रगतीचा जावा, त्याकरता आपण इथे प्रवचनाला सुरुवात करत आहोत. हा भगवंताचा धम्म हा इतका महान आहे का अथांग हा सागर आहे. हा लवकर कळत नाही, कळला तर त्याकडे माणूस वळत नाही. आता प्रत्येक मनुष्याला माहिती आहे का व्यसन करणं वाईट आहे, तरी व्यसन करतात. दारू पिणं वाईट आहे, तरी दारू पितात. हिंसा करणं वाईट आहे, तरी हिंसा करतात, भांडणं करतात, कलह करतात. तर ज्या बाळाचा जन्म होत आहे, हे बाळ लहानपणापासून, जन्मापासूनच ते चांगलं बनावं, याकरता आपण या प्रवचनाला सुरुवात करत आहोत. तर बरेच जण काही भगवंताच्या वाणीला समजत नाही, जाणत नाही, तर मग त्यांना काय वाटतं, यापासून काही फायदाच होत नाही बा. तसं नाही आहे. सर्व मनुष्याच्या विचारधारेवर अवलंबून आहे. ज्यांच्या वातावरणामध्ये, ज्या तरंगामध्ये जे विचार अवलंबून असतात, त्या विचारांच्या धारेच्या माध्यमातून ते बाळ जन्माला येत असते. बुद्ध्यान धम्मग्रंथामध्ये आहे, जेव्हा महामायेच्या स्वप्नामध्ये पांढरा हत्ती आला होता, आहे ना पुस्तकामध्ये? आणि पांढरा हत्ती काय म्हणते, बोधिसत्व माते, माझा हा शेवटचा जन्म होत आहे, माझी माता होशील का? आहे ना त्याच्यामध्ये स्वप्नामध्ये का म्हटलेलं आहे? कारण बोधिसत्वाचा तो शेवटचा जन्म होता. 10 पारमिता असतात बोधिसत्वाच्या. एक एक पारमिता पूर्ण करून जेव्हा 10वी पारमिता पूर्ण होते, आता बोलायला सोपं आहे पण त्या पारमिता पार करणं फार परिश्रमाचं फार कठीण काम आहे. तर शेवटची पारमिता बोधिसत्वानं पूर्ण केली आणि ते सम्यक संबुद्ध झाले. त्यांचं नाव सिद्धार्थ गौतम बुद्ध. तर आजच्या या युगामध्ये तेव्हापासून इथल्या वर्णवादी व्यवस्थेनं कानी का बा या या महिन्यामध्ये बुद्ध जन्माला येतात, या या महिन्यामध्ये बाबासाहेब सारखे महापुरुष जन्माला येतात, असे महापुरुष जन्माला येऊ नये तर त्यांनी काय केलं, विद्रुपीकरण केलं. खानपानामध्ये विद्रुपीकरण केलं. आता सगळं तुम्ही जहर खाऊ राहिले, केमिकलचं अन्न खाऊ राहिले तुम्ही. पहा तुम्ही यानं कानी मुलांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर परिणाम होऊ राहिला, डोके कमजोर होऊ राहिले बोला. आणि त्याच्यानंतर त्याच्यासोबत सोबत रेडिएशन वाढलेलं आहे, अजून मोबाईल रेडिएशन प्रमाण वाढलं. हे रेडिएशन किती प्रमाणात आहे याचंसुद्धा कानी आपल्या डोक्यावर असर होतो. त्याचं प्रमाण काहीतरी ते सायंटिस्टच्या हिशोबानं ते असलं पाहिजे प्रमाणात. ह्या सर्व बाबीवर आज लक्ष देण्याची गरज आहे. तर ह्या सगळ्या भगवंताच्या वाणीमध्ये आपल्या बाळाचं भवितव्य अवलंबून आहे. आम्ही काय खातो, आम्ही कुठल्या वातावरणात राहतो, आमची विचारधारा काय आहे, आई वडील जेव्हा त्या बाळाच्या जन्मासाठी काय काय प्रयोग करतात, त्यांची विचारधारा कोणती आहे, त्यांनी कुठल्या प्रकारचं अन्न ग्रहण केलेलं आहे, व्यसन केलं आहे का, याच्या आधारावर त्या बाळाचा जन्म होत असतो. कारण ज्या जीन्समधून तो जन्माला येतो ते जीन्स कुठल्या प्रकारचा आहे, दारुडा आहे का, तंबाखू खाणारा आहे का, नशा करणारा आहे का, का पोटामध्ये अधिक काही कोणता पदार्थ आहे का, आई नशीन दातं घासते का. एक आईच्या पोटामध्ये, एका मुलीच्या पोटामध्ये बाळ होतं आणि ते नशीन दातं घासू राहिली. तिला मी सांगितलं का मा तू त्या पोटात बाळ आहे, तू नशीन दातं नको घासू. झालं बाळाचा जन्म, पोरगं झालं बहिरं. पहा कोण कारणीभूत आहे?
माता.
माता. जसं पेरलं तसं उगवलं. तू नशीन दातं घासू राहिली बापा, ते पोटात चाललं ना, थोडं थोडं जाते ना ते काही ना काही प्रमाणात.
थोडं थोडं जाते, नाही नाही, थोडं थोडं जाते.
माणसं दारू पितात, दारूचा असर मग लेकरावर होते. त्यांना मग तो एक तर अपंग जन्माला येईल, एक तर बहिरा जन्माला येईल, एक तर आंधळा जन्माला येईल, तर कमजोर जन्माला येईल, कुपोषित जन्माला येईल. हे असं होते ते. जर आपल्याला जर ज्या आईवडिलांना आपल्या येणाऱ्या पिढीची काळजी असेल, आपल्या बाळाची काळजी असेल, आपल्या बाळ चांगलं आरोग्यानं मजबूत आणि मानसिकरित्या मजबूत राहिलं पाहिजे, तर तुम्हाला भगवंताचं ऐका लागेल.
भगवंतांनी या जगावर अनुकंपा केलेली आहे. भगवंतांनी या जगातून संपूर्ण दुःख नष्ट केलेलं आहे. तर भगवंतांनी जाणलं का मी बा ह्या दुःखातून मुक्त झालो, म्या संपूर्ण हे दुःख मुळापासून नष्ट करून टाकलं, ह्या मनुष्य मात्रांचं काय होईल? येणाऱ्या काळामध्ये भगवंतांनी जाणलं का असंख्य जन्म घेणार आहे, कारण जन्म घेणं दुःख आहे. मग भगवंतांनी जाणलं जन्म घेणं जर दुःख आहे तर हे जन्मातून एका हे एवढ्या लवकर मुक्त होऊ शकत नाही, यांना धम्माची गरज आहे. तर भगवंतांनी काय केलं, मग धम्म निर्माण केला. मग तुम्हाला पंचशील दिले, अष्टशील दिले, उपोसथ व्रत दिलं, इतका मोठा महान धम्म दिला, 10 पारमिता दिल्या. त्याला आपल्या आपल्या थरामध्ये समजून घ्यावं लागते. आता बघा तुम्ही, आता आत्महत्येचं प्रमाण वाढलं. काहून वाढलं? शिकले सवरले आहे. हिंसेचं प्रमाण वाढलं, शिकले सवरले आहे. मग शिकला सवरला तर हिंसा कायले करू राहिला? शिकला आहे तर आत्महत्या कायले करू राहिला? कोणी बायको नवऱ्याले मारते किंवा नवरा बायकोले मारते, अशा प्रकार का सुरू आहे? कारण शिक्षणाला धम्माची जोड नाही आहे. ज्यांच्या ज्यांच्या शिक्षणाला धम्माची जोड आहे तेच ते परिवार सुखाने आणि शांतीने समाधानाने आपलं जीवन कंठित करतील. त्यांच्याच घरामध्ये सुख शांती समाधान राहन आणि प्रगती होईल. मग असा व्यवहार का होतो? कोणी एखाद्याला पैसे उधार दिले तर परत देत नाही का? धम्माचा अभाव आहे. कोणी चोरी करते, कोणी हिंसा करते, कोणी विविध प्रकारच्या माध्यमातून पैसा कमवते. चुकीच्या मार्गाने कमवलेला पैसा स्वतःलाही हानिकारक आहे आणि येणाऱ्या पिढीलाही हानिकारक आहे. आज जे लोक अधिकारी कर्मचारी आहे समाजामध्ये, अधिकारी कर्मचारी आहे, पण जे आज पैसे खाऊन राहिले, गरिबाचे पैसे खातात, पगार आहे दिले चांगला, 1 लाख, 1.5 लाख, 50,000, 2 लाख, 2.5 लाख असे पगार आहेत, तरी ते गरिबाचा पैसा खातात, घूस खातात. त्यांना असं वाटतं का मी पुढच्या पिढीला बम कमावून ठेवतो. चुकीचं आहे. तो स्वतःही भोगते, हार्ट अटॅक, लकवा, पॅरालिसिस, ॲक्सिडेंट होते आणि येणाऱ्या पिढीही भोगते. मग बेवडी जन्माला येते, बेवडा बनते पोरगं. किती चांगली वागणूक दिली तर कर्मसिद्धांत असा आहे, कर्मविपाक असा आहे कार्यकारण भावाचा. बापानं चुकीच्या मार्गानं पैसा कमवला, बम पैसा कमवला, माया पोरगं सुखात झालं पाहिजे. तुम्ही चुकीच्या मार्गानं कमवला, कर्म झालं ना वाईट, अकुशल कर्म झालं वाईट, पोरावर असा झाला, पोरगा झाला बेवडा. बाप म्हणजे बापा पोरगं कसा बेवडं झालं? अरे तुम्ही चुकीच्या मार्गानं पैसा कमवला, धम्माचं कार्य नाही केलं. म्हणून जेव्हा जेव्हा तुम्ही पैसा कमवता तो चांगल्या मार्गानं कमवला पाहिजे. आणि त्याची मग आणि 10 पारामितला एक पारामिता आहे, गृहस्थ लोकांना ते पूर्ण करावी लागते, ती आहे दान पारमिता. दान पारमिता पूर्ण करावी लागते. जेव्हा जेव्हा तुम्ही 1 लाख कमवला आहे तर 5,000 रुपये तुम्हाला वेगळे करावे लागते, 20वा भाग. तो मग सामाजिक कार्यकर्ता, आपली गरीब बहीण असन तिच्यावर खर्च करा, बहिणीचा पोरगा असन त्याच्यावर खर्च करा, भावाचा पोरगा असन त्याच्यावर खर्च करा, समाजातले गरीब लेकरं, मुलं मुली यांच्यावर खर्च करा, शिक्षणावर खर्च करा, धम्माच्या कार्यासाठी खर्च करा. आणि भगवान बुद्धाच्या हिशोबानं जर तुम्हाला धम्मामध्ये फार मोठं कार्य करायचं असेल तर भगवान बुद्धाच्या हिशोबानं चौथा भाग आहे. मग 1 लाख रुपये पगार आहे तर 25,000 रुपये वेगळे करायला लागते मग धम्म कार्यासाठी, धम्माचं कार्य करायसाठी. त्यामध्ये भिक्खू लोकांना दान करावं लागते, भिक्खू लोकांची दान पारमिता पूर्ण करावं लागते. आपल्या मनामध्ये कुठल्याही प्रकारे काया वाचा मनाने कुठल्याही प्रकारचा द्वेष न बाळगता आपण आपलं कर्तव्य पार पाडलं पाहिजे. आपले कर्म आपण करायचे, त्यांचे कर्म ते करतील. आपले कर्म आपण भोगू, त्यांचे कर्म ते भोगतील. म्हणून टीका टिप्पणीपासून आपण दूर राहिलं पाहिजे आणि आपण ही चांगली वाटचाल केली पाहिजे. आता प्रश्न हा आहे का बाळाचा जन्म होणार आहे तर आईला काय करावं लागेल? तर आईला आणि शारीरिक आणि मानसिकरित्या चांगलं राहावं लागेल. रोज डॉक्टरच्या सल्ल्यानं काम करावं लागेल. जो काही डॉक्टर असते तो आपला डॉक्टर आणि त्याच्यावर अभ्यास केलेला असते त्यांनी, त्यांना आपलं त्याचं मार्गदर्शन दिलं असते चांगलं, त्याच्या गाईडलाईननं कार्य करायचं. थोडंसं त्याचा पायदल चालावं लागते ना, व्यायाम वगैरे करावं लागते हलका फुलका, तो व्यायाम करायचा, खानपान चांगलं करायचं. डॉक्टरनी तुम्हाला जे जे सांगितलं आहे खायला त्या आरोग्यानुसार आपलं पोषक आहार आपण ग्रहण करायचा आणि धम्माची वाणी वाचत राहायची. महामंगल सुत्त वाचायचं, बुद्ध्यान धम्म ग्रंथ वाचायचा. आणि जे घरामध्ये जे सासू आहे, है ना, सासू असते, सासरे असतात, त्यांना आई बाबा म्हणायचं. आणि सासू सासऱ्यांनी आपल्या सूनबाईला आणि लेकरासारखं वागणूक दिली पाहिजे, तिला आनंदात ठेवलं पाहिजे, खुशीमध्ये ठेवलं पाहिजे. भले तुमचे वैचारिक मतभेद काही असू द्या, एकामेकाला फुलं देऊन ते पूर्ण पूर्ण जो वाद आहे तो मिटून टाकायचा आणि चांगलं वातावरण निर्माण करायचं. जे शेजारी पाजारी असतात, जे मुलीच्या पोटामध्ये बाळ आहे, ज्या आईच्या पोटामध्ये बाळ आहे, त्या शेजाऱ्यांचं कर्तव्य आहे का त्या आईला खुश ठेवायचं, तिला टीकाटिप्पणी करू नये, त्यांच्या नवरा बायकोमध्ये भांडणं लावू नये, त्यांच्यामध्ये संशय उत्पन्न करू नये. माणसं जोडण्याचा प्रयत्न करायचा, तोडायचा नाही. तोडणं लय सोपं आहे, जोडणं कठीण आहे. जेव्हा तुम्ही चांगुलपणा निर्माण करता, चांगलं वातावरण निर्माण करता आणि एकामेकाला जोडण्याचा प्रयत्न करता, दुरुस्त्या करता, तेव्हा कानी एक असं वातावरण तयार होते का प्रसन्न तयार होते, पूर्ण वातावरण आनंदमय होते. आणि जेव्हा तुम्ही निगेटिव्ह होता, निगेटिव्ह द्वेष करणं, टीका करणं, चुगल्या करणं, भांडणं लावणं, हे जेव्हा तुम्ही करता तर ती आग बाहेरही लागते ना आपल्याही अंगात लागते. मग आपला स्वभाव कसा बनते? रागीट. दुःखाचे मूळ कारण तृष्णा. मग आम्ही दुःखी होतो. कसं दुःखी होतो आपण? राग, द्वेष, लोभ, मोह असं आपलं शरीर तयार होते. तुम्ही काय पेरता? तुम्ही कुशल कर्म पेरता का तुम्ही अकुशल कर्म पेरता? अकुशल कर्म पेरणं म्हणजे द्वेष पसरवणं, निंदा करणं, चुगली करणं, भांडणं लावणं, संशय उत्पन्न करणं, हे अकुशल कर्म होय. आणि कुशल कर्म माणसं जोडणं, मैत्री उत्पन्न करणं, दुरुस्त्या करणं आणि भावाभावामध्ये त्यांच्या जो द्वेष पसरलेला आहे तो मिटवणं आणि सगळ्या गोष्टी चांगलं चांगलं करण्याचा प्रयत्न करत राहणं हे कुशल कर्म होय. याच्यापासून आपलं शरीर बनते रागापासून मुक्त, द्वेषापासून मुक्त, लोभापासून मुक्त आणि मोहापासून मुक्त. जेव्हा तुम्ही ह्या दिशेकडे वाटचाल करता तेव्हा तुम्हाला शांत चित्तानं झोप लागते.
नाही तर म्हणतात ना काही जण, बापा झोपच लागत नाही, दुःखीच दुःखी, परेशानच परेशान, कलहच कलह. म्हणून आपण सर्व मरणधर्मी आहोत, एक दिवस मरणार आहोत. आज तुमच्यापाशी कमी पैसे असू द्या का जास्त पैसे असू द्या, किती पैसे असू द्या, पण तुम्ही इथं सोडून जाणार आहे सगळं. मग तो अडाणी अंबानी असो का एखाद्या झोपड्यातला सामान्य गरीब असो, सगळं इथं सोडून जाणार आहे. तुम्हाला शांत चित्तानं झोप लागली पाहिजे, तुमचं मन प्रसन्न राहिलं पाहिजे, तुमचं शरीर आनंदमय राहिलं पाहिजे, तुमच्या मनामध्ये कोणाही प्रती राग, द्वेष, लोभ, मोह नसावा. अशा प्रकारचं आपलं शरीर आणि मन तयार करणे हेच धम्माच्या दिशेकडे वाटचाल करायला प्रेरित करते तुम्हाला. हेच तुम्हाला तयार करून त्या दिशेने वाटचाल करावी लागते, तेव्हाच तुम्ही या धम्मामध्ये आपलं जीवन कंठित करू शकता. तोच खरा श्रीमंत ज्याच्या मनामध्ये कोणाप्रती राग नाही, द्वेष नाही, लोभ नाही, मोह नाही, जो सगळ्यांना माफ करून देतो, माफ करतो आणि चांगलं करण्याचा प्रयत्न करत राहतो, दुरुस्त्या करतो. एखाद्या घरामध्ये कसं असते, सूनबाई असते थोडी गरम, सासू असते नरम. तर सासूबाईनं काय करायचं, आपल्या पोरगी समजून तिला माफ करून द्यायचं, तिला दुरुस्त करण्याचा प्रयत्न करायचा. एखाद्या घरामध्ये सासू असते गरम, सून असते नरम, तर तिनं बिचारे सूनबाईनं आपलं आई समजून तिला दुरुस्त करण्याचा प्रयत्न करायचा, आपलं जोडण्याचा प्रयत्न करायचा. एखाद्या घरामध्ये सासूही गरम राहते, सूनही गरम राहते, मग आगच लागते. मग काय करायचं, जो शेजारी असते थंडा, त्यांना दोघांना शांत करायचा प्रयत्न करायचा, किंवा पोरगा असते शांत, त्यांना शांत करायचा प्रयत्न करायचा. असं बॅलन्स करावं लागते.
मम्मीच्या फोनवर फोन कर.
पती पत्नीमध्ये एक गरम असते, एक थंड असते, दोघांना ते ॲडजस्ट करावं लागते, बरोबर बॅलन्स करावं लागते. आणि दोघंही गरम असतं मग आग लागते, आग नाही लागली पाहिजे ना. मग जो शांत आहे, शेजारी असन पाजारी असन, कोणीतरी शांत असते ना, त्यांना मग त्यांना थंड करायचं, शांत करायचं. म्हणून या सर्व बाबी आपल्या येणाऱ्या पिढीच्या भवितव्याकरता लाभदायक आहे. जेव्हा एक चांगले तरंग निर्माण होतात, चांगलं वातावरण निर्माण होते, जेव्हा कुशलकर्म निर्माण होते, तर येणारी पिढी चांगली बनते, ते बलाढ्य बनते. आपल्यावर फार मोठी जिम्मेदारी आहे. बाबासाहेबांना रथ इथपर्यंत आणला धम्माचा, शिक्षणाचा, आरोग्याचा, रोजगाराचा, आहे का नाही, सगळ्या बाबीचा, आर्थिकतेचा, जो या विचारधारेचा जो रथ आहे, जो बाबासाहेबांनी इथपर्यंत आणलेला आहे, हा रथ तुम्हाला पुढे घेऊन जावं लागन. मग याले माणसं कसे लागतील? भ्रष्टाचार लागन काय?
नाही.
पैसे खाणारे, घूस खाणारे, निरं खाऊनच राहिले ना, कामच नाही करू राहिले.
नाही.
100तून फक्त 5च लोक काम करू राहिले. भीमा तुझ्या मताचे जर 5 लोक असते, 5 लोक आहे अजूनही, 95 लोक झाले भ्रष्ट, म्हणून हे हाल आहे आता. नाही तर आता सगळे लोक सधन असते, सगळे प्रसन्न असते, सगळे प्रगतिशील असते. म्हणून या सर्व बाबी येणारी पिढी जर बलाढ्य बनली पाहिजे, इमानदार बनली पाहिजे, प्रामाणिक बनली पाहिजे, तुम्हाला धम्माच्या दिशेने वाटचाल करावी लागेल. तुम्हाला अष्टशील ग्रहण करावं लागेल. पती पत्नीनं अष्टशील पंचशीलाचं पालन करावं लागते पहिले, आणि आता हे वर्षावास लागून राहिला, तुम्हाला अष्टशील ग्रहण करावं लागते. अष्टशील ग्रहण करून 4 दिवस पाळावे लागतात. पौर्णिमा, अमावस्या आणि दोन अष्टमी याचं पालन करून भगवंताच्या बुद्धविहारात जाऊन भगवंताच्या प्रतिमेसमोर अष्टशील ग्रहण करून, याचना करून अष्टशील ग्रहण करावं लागते आणि तुम्हाला त्याचं पालन करावं लागते. आणि जर तुम्ही 12ही महिने, महिन्यातून 4 दिवस जर पाळले तर पती पत्नीमध्ये एक विश्वास तयार होते, कधीही त्यांच्यामध्ये दुरावा निर्माण होत नाही आणि एक चांगुलपणा निर्माण होऊन त्यांची जीवनाची वाटचाल ही सुखानं आणि समाधानानं होत राहते. म्हणून ह्या धम्मामध्ये फार बल आहे. जे मुलं मुली जन्माला येतात त्यांना लहानपणापासूनच त्यांनी अष्टशिलामध्ये तयार करा, कारण ते अष्टशिलामध्ये तयार झाले पाहिजे. आता वातावरण लय हे झालेलं आहे. कसं आहे, कुठल्याही गोष्टीमध्ये नैतिकता असली पाहिजे. प्रेम करणं वाईट नाही आहे, पण त्याच्यामध्ये नैतिकता असली पाहिजे ना. नाही तर मग इकडेही पाहिजे तिकडेही पाहिजे, म्हणजे पुरं भटकणंच काम चालू आहे. यानं काय होऊ राहिलं, यानं का वातावरण बिघडू राहिलं. म्हणून एकासोबत प्रामाणिकपणा असला पाहिजे आणि तो प्रामाणिकपणा निर्माण करण्यासाठी धम्म आहे. म्हणून हा धम्माची शिकवण आपण लहानपणापासूनच मुलांना आपल्या दिली पाहिजे. त्यांना अष्टशिलेमध्ये तयार करा आणि या अष्टशिलेमध्ये तयार करून जेव्हा ते मोठे होतील तेव्हा ते प्रामाणिकपणे आपली वाटचाल करतील. तर आजच्या या बाळाच्या आगमनानिमित्तानं आपण हेच आजचं सांगणं आहे का तुम्हाला दोघांना पंचशिलाचं पालन करायचं आहे, अष्टशिलाचं पालन करायचं आहे, उपोसथ व्रत ग्रहण करायचं आहे आणि 4 आर्यसत्य समजून घ्यायचे. हे 4 आर्यसत्य समजलं पाहिजे बा ना. जगामध्ये दुःख आहे, दुःखाला कारण आहे, दुःख दूर करता येते आणि दुःख दूर करण्याचा आर्य अष्टांगिक मार्ग आहे. जगात दुःख आहे हे सत्य आहे बो ना. दुःख काय आहे? 12 प्रकारचे दुःख आहे आणि त्यामध्ये 108 प्रकारचे दुःख मोडतात. जन्म जाती बी दुःख, जरा म्हातारपण दुःख आहे, व्याधी बी दुःख, जाती जरा व्याधी मरण, म्हातारपण व्याधी म्हणजे रोग येते, मरण चौथं दुःख. मग अशा प्रकारचे हे 12 प्रकारचे दुःख आहेत. दुःखाला कारण आहे, दुःखाचे मूळ कारण तृष्णा. ज्याचा जन्म झालेला आहे तो मोहातून जन्म झालेला आहे. दोन व्यक्ती एकत्र आले, एकामेकाला पाहिलं, मोह झाला उत्पन्न, जन्माले आले, आज झाला जन्म, म्हणून धम्म आहे. म्हणून काय आहे, दुःखाचं कारण मोह, म्हणून धम्म आहे. धम्म दिला तर बॅलन्स राहते बरोबर, मग तो चांगला वाटचाल करते, नाही तर मग कुठेही भटकते, मग दारू प्याले, गांजा प्याले, म्हणून धम्म आहे. म्हणून धम्म त्या लहानपणापासून मुलाला द्यावं लागते, त्या कारणाला दूर करण्याकरता. दुःख दूर करता येते म्हणून धम्म आहे. तर दुःख दूर करण्याचा आर्य अष्टांगिक मार्ग, आर्य अष्टांगिक मार्गामध्ये धम्म दडलेला आहे. सम्यक दृष्टी, सम्यक व्यायाम, सम्यक कर्मांत, सम्यक आजीविका, सम्यक स्मृती, सम्यक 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 जेवढ्या बाबी आहेत ह्या इतक्या बारीक आहेत का याला समजून घ्यायला तुमचं अख्खं आयुष्य चाललं जाईल. नाही तर काही जण कसे बिचारे काळ्याचे पांढरे केस होऊन जाते, काय होई काय तो धम्म समजतच नाही, अंधारातच राहतात.
सिगरेट पेतील, बिडे पेतील, समजतच नाही, निरे भटकत राहतात. मग म्हातारपणा भयंकर वेदना होतात, भयंकर त्रास होते. ते म्हणतात ना काही म्हातारे, बापा सुखानं मरण येऊ दे म्हणते आता.
शेवटी म्हणतात.
म्हणतात ना. मग जवानपण गेलं वाया.
वाया.
जवानपणात मग ती मजा केली, धम्मच नाही ऐकला.
नाही.
म्हणून ही वेळ आहे, ज्याचे कानं चांगले आहे त्याने धम्म ऐका, ज्याचे डोळे चांगले आहे त्याने भगवंताचं रूप पहा, आहे का नाही? ज्यांचे पाय चांगले आहे त्यांनी विहारामध्ये जा. म्हणजे ज्या माध्यमातून तुम्हाला धम्म घेता येईल त्या माध्यमातून तुम्ही धम्म घेत राहा, म्हणजे तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला म्हातारपणात जास्त त्रास होणार नाही. जे मुलं मुली धम्माच्या दिशेनं वाटचाल करतात त्या पोराला चांगली बायको भेटते. जे मुली मुली धम्माच्या दिशेनं वाटचाल करतात त्या मुलीला चांगला नवरा भेटते. हे आहे बा ना, नाही तर बा बेवडाच भेटते. मग धम्माच्या दिशेने वाटचालच नाही, कुठेही भटकू राहिली, बेवडा नवरा, बापा ह्याच भेटला म्हणते, काहून नाही भेटत, कुशल कर्मच नाही ना तेवढे. म्हणून हे सगळं सांगू राहिलो. हे सगळे तरंग आहेत, हे सगळं तरंग एकामेकाशी जुळतात आणि ह्या तरंगाच्या वातावरणामध्ये तुम्हाला सर्वांना एकामेकाला जोडून सगळं परिवारासारखे तुम्ही राहा, आपला परिवारासारखे तुम्ही राहा, एकामेकाला तुम्ही आपलं समजा. जर तुम्ही जेव्हा एकामेकाला आपलं समजतान, आपलं लेकरू समजतान, आपली मुलगी समजतान, तेव्हाच तुम्ही चांगल्या दिशेने वाटचाल करू शकता. तर हाच आजच्या निमित्तानं सांगणं आहे. एक परिवार म्हणून तुम्ही राहा अशी मी आशा बाळगतो आणि परिवारासारखंच तुम्ही वाटचाल कराल असा मी तुम्हाला संदेश देतो. इथेच थांबतो. साधू, साधू, साधू.